की आज आपल्या इकडे झाडे लावायचा प्रोग्राम आहे, जरा तुम्ही या, म्हणून आम्ही पटकन आलो. कारण काय, झाडे आजकाल कंपल्सरी झाले लोकांना की सावली नाहीये, पाणी नाही आहे, त्यामुळे झाडे लावणे गरजेचं आहे. त्यासाठी आपण झाडे लावलेली आहे, कारण काय सावली पाहिजे, मुलांना पण खेळण्याची जागा नाही आहे, त्यासाठी आम्ही इथे झाड लावण्याचा यांनी प्रोग्राम केला. त्यांच्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. त्यांनी मला आवर्जून बोलवले, त्या त्याचे पण मी आभार व्यक्त करतो. आणि मी पण इथे झाडं लावली याची आम्ही साक्ष देतो की आम्ही सर्वजण या झाडांना जगवणार आणि सावलीसाठी किंवा आपल्या गावासाठी थोडीशी सावली मिळेल एवढं काम करणार. कारण काय आहे की डफळ साहेबांना मी ऐकलेले यांना चक्कर येऊन पडले होते, म्हणून आम्हाला असं वाटलं की काहीतरी आपल्या गावासाठी केलं पाहिजे, त्यासाठी म्हणजे थोडी सावली राहणार आणि त्याचा आपल्याला फायदा होईल. म्हणून सगळ्यांना मी कळकळीची विनंती करतो की आपल्या सगळ्यांनी एक किंवा दोन झाडे आपल्या बर्थडेचा गिफ्ट म्हणून आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक एक दोन दोन झाडे लावायला पाहिजे.